अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या पश्चिम भागात आज मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड या डोंगरदऱ्यांपासून ते साम्रद, रतनवाडी आणि घाटघर या भागात सतत ढगाळ वातावरण असून संध्याकाळी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. भंडारदरा धरण परिसरातही सध्या मुसळधार पाऊस बरसत असून पुढील काही तासात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावरील गावांमध्ये थंडी वाढली असून दाट धुक्यांची चादर पसरली आहे. हवामान खात्यानं नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पावसाळी परिसराला 2 दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट दिला होता. मात्र पावसाची स्थिती अजूनही कायम आहे. त्यामुळं कळसुबाई, हरिश्चंद्रगड आणि इतर पर्यटन स्थळांवर जाताना पर्यटक आणि ट्रेकर्सनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. सध्या कळसुबाई आणि भंडारदरा परिसरात मुसळधार पावसाची सुरुवात झाली असून हरिश्चंद्रगड पट्ट्यातील गावांमध्येही पावसाचा जोर वाढलेला आहे. घाटघर आणि साम्रद परिसरात धुक्याची चादर पसरली असून पुढील काही तास ढगाळ हवामान कायम राहणार असून विजांच्या गडगडाटासह पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole, Ahilyanagar.